गुड मॉर्निंग, सुप्रभात. आज राईडचा आपल्या 10वा दिवस आहे आणि आपण चाललोय महाकाल की नगरी उज्जैन. उज्जैनच्या दिशेने चाललेलो आहे. उज्जैन इथून आहे जवळजवळ, जास्त नाही, 130 किलोमीटर कदाचित आहे काहीतरी. मी चेक नाही केलेलं, let's check ते. आणि बरोबर 5 वाजून 2-3 मिनिट झालेत आणि आज या टाईमला आपण राईड चालू करतोय, कारण की जो बसलेला फटका आहे आपल्याला काल दिवसभर उन्हाचा, तो आज नको आहे. बट वाटेमध्ये आत्ता मोठा प्रॉब्लेम is मला 5 किलोमीटरचा घाट वर चढायचा आहे. घाटाच्या सुरुवातीलाच काल आपण स्टे केलेला. सो चलो, जाऊया, घाट चढूया. जायच्या आधी चहा घ्यावा म्हटलं. याक. जरा जास्तच घाणेरडा आहे. सो चेक केलं मी, उज्जैन 120 किलोमीटर आहे. सो आजचा स्टे तिथंच होईल. 120 किलोमीटर म्हटल्यावर दुसरा का ऑप्शन नाही आहे. 120 आधी संपेल असं वाटत नाही. Let's see, आपण ट्राय करू 80 किलोमीटर मॉर्निंग सेशन आणि 40 किलोमीटर इव्हनिंग सेशनमध्ये. बाकी बघू. आणि या घाटाचा पण काय विषय माहीत नाही आपल्याला, किती स्टीप आहे, सकाळी सकाळी काय करायला लागणार आहे. Let's see. थोडंसं टेस्ट करतो मी चहा, नाही तर टाकून दिलेला बरा आहे. चला, सुरू करूया देवाचं नाव घेऊन. छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. इथं रात्रीच लूटमार होते असं समजलं आपल्याला. आता बघू विषय, आता सेफ आहे का नाही. घाटामध्ये काय वाटत आहे. हा. बघू आता, लो गिअर ट्राय करू. मला वाटते याच 5 किलोमीटरला तास जाणार माझा. काय असेल ते असेल.
आजची सुरुवात घाणेरडी पडून झाली. नाईस, कष्टाची चढाई चढून झालेली आहे आणि आता मस्त beautiful sunrise with descent enjoy करूया. वा वा, मजा येणार आहे, मजा. हा जरा पडलोय यावेळी, जास्त काय लागलं नाही कारण की चढतीला होतो. हा एका ट्रकमुळे ऍक्च्युली पडलो मी. हा ट्रकवाल्यानं ओव्हरटेक करायच्या नादात क्रॉस मारलं, त्यामुळे पडलो. तर तेवढं चालतंय, मागणं येऊन अंगावर घातला नाही बास. Now let's enjoy sunrise. Beautiful with मस्त silent music. Here we go. Shit, मला खरंच लिटरली 1 तास लागला तो घाट चढायला. 6 वाजलेत, मी बघितलंच नाही. It was heavy. हा भाय, शांतपणे मोबाईल बिबाईल बंद करून न बोलता चढलो म्हणून 1 तासात तरी चढलोय. बट अजून एक प्रॉब्लेम आहे, सायकल पडल्यामुळं कदाचित आपल्या मागच्या चाकाला किंवा गिअरला काहीतरी झालंय, ते मला थांबून चेक करावं लागेल. हो, कदाचित हे वाकलंय, मला काहीतरी झालंय. आणि टायरला पण काहीतरी प्रॉब्लेम आहे, दाखवल्याशिवाय मला समजणार नाही. ओके, सो आपल्याला शक्यच नव्हतं, कारण की हे बघा, हे परत अजून एक दुसरा घाट चालू झालाय आणि ह्या घाटामध्ये आपली प्लेन रोडला सायकल चालत नव्हती, तर या घाटामध्ये शक्यच नव्हतं. त्यामुळं ह्या भैयांनी चला या भैयांनी आपल्याला लिफ्ट दिलेली आहे. यांची लिफ्ट घेऊन आपण नियरेस्ट फायरफॉक्सच्या सर्व्हिसिंग सेंटरसाठी चाललो आहे आणि ते सर्व्हिसिंग सेंटर करून मग आपण पुढं जाऊ, कारण की ते गिअरचं काहीतरी पूर्ण एकत्र जामच होऊन बसलं आहे. सो हा थोडासा पुश आपण घेतोय, दुसरा ऑप्शनच नाही आहे त्याशिवाय. चला तर मग आपण तिथं जाऊया. सायकल चालवायला तर लागलोय मी, पण मला माहीत नाही म्हणजे असे चालवले पाहिजे का नाही. पण आता मला जर शोरूमपर्यंत जायचं असेल तर चालवायला तर पाहिजेच. काय दिसलं बघा, चाय तो बनती है यहाँ पे. भरपूर दिवसांनी चहा प्यायला मजा येईल. भरपूर दिवसांनी नाही, 4 दिवस झाला. नाईस. ओके, पोचलेलो आहे मी. 10:30चे टायमिंग आहे, 9:56 झालेत. आता प्रॉपरली सायकल आधी सर्व्हिस करून घेतो, तीच ऑन प्रायोरिटी, आणि त्याच्यानंतरच मग पुढचा प्लॅनिंग, तेच बेटर आहे. हां, या शहरामध्ये मेन गोष्ट आत्ताच मगाशी बसून बघतो मी, 7-8 वाजल्यापासून, 8 वाजल्यापासूनच कुठं गरम व्हायला होतं. हा, आपण स्वर्गामध्ये राहतोय, स्वर्गामध्ये. बघूया आता थोडा वेळ वाट बघतो मी. जवळपास नाश्त्याचं तर काही नाही आहे, सो थांबावं लागेल कदाचित. ॲक्च्युली लांबून हे बघितलेलं आणि मला वडा वाटलेला म्हणून मी आलेलो इथं. बट मी घेतले पोहे जलेबी आणि ते हे असं एकत्र खातात कॉम्बिनेशन. Let's see. वेगळी टेस्ट आहे पण चांगली टेस्ट आहे. नाईस. जलेबी तशी आपल्याला आवडत नाही एवढी, बट ट्राय तर करूच शकतोय ना. येता येता अजून एक येवले बघितलेला आपण, त्याच्यामुळे आपला चहा जो आहे तो इथंच होणार.
टाईमवर आपला ब्रेकफास्ट झालेला आहे, कारण की जस्ट ओपन करतायत ते. सो आपण सगळं बघू आणि मग will go head. Okay, shop तर ओपन झालं आहे, बट ते जे मेकॅनिक आहेत, जे रिपेअर करणार आहेत, त्यांना येण्यासाठी अर्धा पाऊण तास लागणार आहे. आणि तसं पण लवकर आवरून पण का उपयोग नाही आहे, कारण की रिमेनिंग जर्नी जी आहे ते आपण संध्याकाळीच करणार आहे. सो आपण वाट बघू शकतोय. Will wait here. Okay, तर सायकल आपली सर्व्हिस झालेली आहे आणि सर्व्हिस रेडी पण आहे. आता आपण सगळ्यात पहिल्यांदा तर पाणी घेऊ. पाणी घेतल्यानंतर लंच, लंच नंतर थोडासा ब्रेक करतो आणि मग आपण जाऊ महाकाल की नगरी उज्जैन. चला तर मग. एक विषय आहे, सर्व्हिस केल्यापासून सायकल मक्खन की तरह चालायला लागलेली आहे. Nice. Yes, yes, this is it, this is it. WhatsApp पे डालूंगा, इंस्टाग्राम पे डालूंगा, यूट्यूब पे डालूंगा और कहाँ पे डालूं बोल दो. फेसबुक तो नहीं चलाता मैं.
हाँ, अभी क्या पता
क्या बोलना क्या वीडियो में? हैं?
क्या बोलना है तुम्हें.
आप बोलो ना. ये हमें मिले हैं बच्चे सब्सक्राइबर. हाँ, सब्सक्राइबर.
<laughs> अबे तुम्हें थोड़ी ना मराठी आती है.
अरे हाँ, तो आप मराठी में बोलते हो क्या?
हाँ
ये बोलो एक बार.
हाँ, अरे बट चैनल तो मराठी में है ना मेरा, तो थोड़ी ना तुम लोग सब्सक्राइबर रहोगे मेरा.
हाँ, समझ गया, समझ गया.
बात तो सही है ना.
तो आप डालो तो सही हमारे को, हम तो बस खड़े रहेंगे, बस खड़े रहेंगे, आएंगे.
अरे डाल दूंगा, अरे मैं बना रहा हूँ तुम्हारे वीडियो में डाल दूंगा.
बना रहा हो क्या?
हाँ देख बन रहा है ना, ये देख बन रहा है ना. महाराष्ट्र, कोल्हापूर, कोल्हापूर, कोल्हापूर. कहाँ से? हाँ, MH 37. अरे भाई नाईस. नाव काय? सूरज का? सर जी गेट के सामने एक फोटो निकालू?
हाँ, इधर एंट्री नहीं है.
नहीं नहीं, एक फोटो खाली निकालनी है. कहाँ से? आगे गेट है ऐसा? कहाँ पे है?
आगे से पहला लेफ्ट लेना, कॉरिडोर घूमना, कॉरिडोर में गेट ही
यहाँ पे निकाल नहीं सकते?
साइकिल जमा कर देना पार्किंग में.
नहीं, इसके साथ खाली फोटो निकालना है मुझे, बाकी कुछ
भैया कैमरे नहीं चलते. आगे से पहला लेफ्ट लो, चलो इधर.
अरे लोकांच्या गाड्या चालतात, आमची सायकल नाही चालत. Common man. हा हा हा. ओके, तर आम्ही पोचलेलो आहे सध्या महाकाल की नगरी उज्जैन. हा, आता मी मस्त आंघोळ करतो आणि आपण जाऊ दर्शनाला. 9:30 वाजता हे गेट, मेन गेट बंद होते ह्याचं <clears throat> त्याच्या मंदिराचं. अजून 2 तास आहेत, 7:30 वाजलेत, तोपर्यंत आपलं निवांत आवरेल. आंघोळ वगैरे झाली आणि म्हणजे कधी पण आपण 12 ज्योतिर्लिंग, I don't know 12 Jyotirlinga, but ज्योतिर्लिंगला जाण्याआधी बनारसमध्ये पण आहे, इथं पण अशी परंपरा आहे की कालभैरवला आधी जातात आणि त्याच्यानंतर मग ज्योतिर्लिंगला जातात. सो इथं पण होतं कालभैरवचं, इथं पण आहे कालभैरवचं मंदिर, जे की त्याच्या आधीच बंद होते आणि ते या मंदिराच्या नंतर चालू होते. सो आपण आज तिकडं जायचा प्लॅनिंग ड्रॉप करतोय.
आणि रेस्टची पण गरज आहे किंवा कारण की 2 वेळा पडलो आहे आणि हा वाला हात माझा आणि हे जे हे आहे ना ते भरपूर पेन व्हायला लागले. I don't know ते काय. सो बेटर आहे मी आज आता. आणि नाही, मला व्हिडिओ पण टाकायचा आहे. डे 5, डे 4 तर आतापर्यंत आला आहे आपला, डे 5 अजून आलेला नाही, जो उद्या सकाळी आला पाहिजे तसा टेक्निकली, बट अजून तयार पण नाही. सो मी डे 5 आणि डे 6 मी एकत्र एडिट करायचं बोलतो आहे. सो मी ते एडिट करून डायरेक्ट आता झोपतोय आणि उद्या सकाळीच आपण दर्शनला जाऊ. टिल then चलो, बाय बाय, गुड नाईट, काळजी घ्या, चला.